शिवराजनी आज अचानक हट्ट केला की मला फ्रेंच फ्राईज आणि गार्लिक ब्रेड खायचा आहे. तर काय मग शिवराजचा हट्ट म्हणजे त्याला न्यायलाच लागतं, नाही तर तो त्याच्या पप्पांना इतका त्रास देतो ना जाण्यासाठी. तर मग जवळच कॅफे टाऊन म्हणून आपल्या घराच्या बाहेरच आहे, दोन नंबर गेटच्या समोर. तर तिथे मग त्याला फ्रेंच फ्राईज घेतली, त्याची आवडती गोष्ट आहे. तसं मी घरामध्ये फ्राईज आणून त्याला तळून देते, पण अचानक आम्ही दूध आणायला गेलो संध्याकाळी आणि अचानक बोलला की मम्मी फ्राईज आ खायची मला, गार्लिक ब्रेड. तर म्हटले ठीक आहे. मग गार्लिक ब्रेड तुम्ही बघू शकता, स्पेशल आहे इथला आणि फार छान आहे, क्वालिटी जबरदस्त आहे. मग मस्त मेल्टेड चीज, त्याच्यावर oregano, chilli flakes, mix up वगैरे टाकून घेतले आणि मग पहिली बाईट घेतली शिवराजनी. एक नंबर आहे बोलला. म्हटलं खा तू. मग <clears throat> नितीनला पण खायला घातली एक खास. गरम गरम चीज होतं, एकदम मेल्ट झालेलं, <laughs> त्यांच्या तोंडाला भाजलं आणि मलाही खायला घातलं मग. आणि मस्त असं मेल्टेड चीज खायला छान वाटतं एकदम. तर मला म्हटलं मम्मी माझ्या हातचं पण खा एक घास. आणि त्याला जेव्हा जेव्हा पिझ्झा वगैरे तर तुम्ही बघतच असाल, मी सगळं घरामध्ये बनवते. पण त्याची जर इच्छा झाली तर मग त्याला न्यायलाच लागतं. आणि एवढं सगळं खाऊन पुन्हा म्हणतोय मला मॅगी मागव. म्हटलं अरे मॅगी घरामध्ये पण बनवून खाऊ शकतो ना बाळा आपण. नाही, इथली मॅगी पेरी पेरी सॉसमध्ये बनवतात, पेरी पेरी मसाला वापरून, तर ती खायची मला. म्हटलं बापरे, अवघड आहे त्याचं फार. आणि त्यांनी जर एकदा ठरवलं ना तर मग त्याला पाहिजेच असतं. आणि मला ॲसिडिटी झाली होती, मी एक दोन घास खाल्ले फक्त बस, नंतर मला काय खाण्याची इच्छा नव्हती. आणि जरा दोन तीन दिवसापासून तब्येतीची जरा हेच चालू आहे, त्यामुळे मग थोडंसं खाल्लं फक्त. तर नितीन मला म्हणे गार्लिक ब्रेड खा, म्हटलं नाही नको मला. ते म्हणे मग फ्राईज खा, थोडंसं फ्राईज पण पण नकोच वाटत होतं खायला. याचं काय, याचा धडाका चालू होता, मॅगी हे ते याचं असं चालूच असतं. त्याला पण बरं नाही आहे, सर्दी आहे, खोकला आहे, कफ आहे. काल त्याला पण दोनदा उलट्या झाल्या, पण तोंडाला चव म्हणायची की काय, पण इच्छा व्यक्त केली त्यांनी खाण्याची. तर मग ते मला म्हटले चल त्याला घेऊन चल, जाऊ दे, त्याला खायला घालू म्हणे आपण, काय त्याला खायचं ते खाऊ दे. म्हटलं ठीक आहे. मग तसं शक्यतो मॅगी नाहीच देत मी त्याला, त्यांनी घरात आणली तरी त्याला ओरडते की नकोच आहे मुलांना मॅगी वगैरे, गार्लिक ब्रेड वगैरे ते एक वेळेस ठीक आहे. छान लोकेशनला आहे, आमच्या घराच्या बाहेरच आहे. घराच्या बाहेर आलं ना की रोडलाच आहे कॅफे टाऊन म्हणून.
मग मॅगी खात होता. म्हटलं आता तुला ना परत बाहेरचं लवकर काही खायचं नाही, कारण चिप्स, वेफर्स, कुरकुरे हे त्याच्यासारखे चालू असते आणि त्यामुळे त्याची वरचीवर तब्येत बिघडत असती. आणि हे मी अजिबात देत नाही, हे नितीन त्याला देतात. दुकानामध्ये आला की त्याला पैसे असतात खाऊ खायला, त्यामुळे मग त्याची तब्येतीचं जरा जास्त आहे. तर मी ओरडले नितीनला, म्हटलं अजिबात त्याला आता पैसे द्यायचे नाही, काय असं खायचं आहे गार्लिक ब्रेड पिझ्झा ते आपण नेऊन त्याला खायला घालू, पण कुरकुरे वेफर्स नको आता. मग ॲसिडिटीमुळे मी जिरा मसाला मागवला होता, मॉकटेल्स छान होतं, थंड एकदम पुदिना. आणि मग पिलो. मग काय भूक नव्हती जास्त, दुपारी जेवण वगैरे झालेलं होतं त्यामुळे भूक नव्हती. आणि एक नंबर छान आहे, थंड जिरा मसाला असा फ्लेवर, मसाला म्हणजे तिखट मसाला नाही, जिरा मसाला असतो तो, आणि त्यासोबत पुदिन्याचे वगैरे फ्लेवर होतं त्यामध्ये, एक नंबर होतं. बरं वाटलं थंड एकदम पिऊन, थोडंसं ॲसिडिटीचा पण त्रास होतो आहे त्यामुळे बरं वाटलं. क्वालिटी तुम्ही बघू शकता, भारी एकदम. मग पिले नितीन पण पिले, म्हटलं घेऊ का आणखीन एक, तर बोलले नको बस झालं, एक दोन घोट बस, जास्त नको. आणि लेट जेवण झाल्यामुळं काही पण शिवच्या हट्टामुळे आम्हाला जाणं भाग पडलं. आमच्या अगोदर गाडीवर तिथे सायकलवर जाऊन थांबला, मला खायचं आहे मम्मी, मी सायकलवर जातो तुम्ही या. थोडंसं आहे एक दोन मीटर, एक दोन किलोमी नाही एक दोन किलोमीटर पण नाही, पाच मिनटाच्या अंतरावर घराच्या बाहेर. मॅगी खाल्ली, थोडीशी सांडून ठेवली खाली, आणि वरचेवर येत असतो तो, शॉपवाला पण ओळखीचा आहे त्याच्या, कधी खाय खायची इच्छा झाली तर जातो.